नमस्कार मंडळी, तर सर्वांना गुड आफ्टरनून. तर सर्वांना आजचा दिवस मस्त सुखाचा समाधानाचा जावो हीच बापाचरणी प्रार्थना. मी कविता. तर मी मस्त अशी साधी सिंपल रेसिपी दाखवत आहे तुम्हाला. एकदम पटकन होणारी रेसिपी ही आणि खूप छान पण लागते. बघा, तेल गरम झालं आहे, जिरे टाकले, मोहरी टाकली, लसूण टाकला आहे मस्त ठेचून, कढीपत्ता टाकला आहे. मिरची टाकली, हिंग टाकला, बटाटे टाकले. साधी सिंपल भाजी बरं का, अशी करायची म्हणजे खूप छान लागते. आणि थोडासा घरचा मसाला टाकायचा. हळद टाकली मी, थोडी कमी वाटली होती. आणि पोहे खायचा चमचा भरून असं थोडंसं डाळीचं पीठ टाकायचं आणि टाकायचं आणि चांगलं परतून घ्यायची बरं का बटाटे पूर्ण. तर आता तुम्हाला पाहिजे तेवढं पाणी टाकून द्या आणि मस्त असं कमी गॅसवर शिजून घ्या बटाटे. चवीपुरतं मीठ आणि आम्ही सेंधव मीठ वापरतो बरं का. याच्यावरती मी झाकण ठेवून देते कमी गॅसवर, 10-15 मिनटामध्ये शिजून जाईल. तर भाजी मस्त शिजली आहे बरं का आता. हे बघा, याच्यामध्ये अगदी थोडासा मी शेंगदाण्याचा कूट घालणार आहे, भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट आहे. आणि बघा, एकदम असं खूप सारा कूट नाही घालायचा भाजीला. अशी पण कधीतरी अगदी थोड्याशी शेंगदाण्याची तुम्ही कुटाची भाजी करून खा, खूप छान लागते. जास्त शेंगदाण्यानं पण भाजी काही चांगली लागत नाही. आणि मस्त अशी कोथिंबीर, तुमच्याकडं कोथिंबीर असेल तर टाका, असली तर नक्की जरा जास्त टाका, नसेल तर ठीक आहे, पण कोथिंबीरनं पण खूप छान म्हणजे टेस्ट येते बरं का भाजीची. झाली आहे आपली भाजी तयार, मस्त अशी बटाट्याची भाजी एकदम सोप्या पद्धतीने केली आहे. तर या सर्वांनी खायला. आणि व्हिडिओ आवडला रेसिपीचा तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. बाय.